जशी तुमची अ, खिरापत तशी आरती.
हं. अच्छा अवघड.
<laughs> कधीच नाही.
<laughs> वाह!
त्यामुळे त्या दोघांनी माझे लाडच केले.
अरे वाह!
कधीच नाही. उलट मीच त्यांच्यावर डाफरते.
<laughs>
म्हणजे मी त्यांची मोठी बहीण आहे.
ती आज आली. आता ही कधी सुट्टी असेल तर हिच्या जवळ असून पण येऊ शकत नाही ती.
हं. हो, ते गणपतीबद्दल हो, तेच.
ती दिसते लहान पण माझ्याहून दहा वर्षांनी मोठी आहे. <laughs>
मला असं वाटतं की तिची प्रगती जी झालेली आहे ती मी फार जवळनं बघितलेली आहे.
ती माझ्यामुळेच झालेली आहे.
<laughs>
<laughs> मग ती रेकॉर्ड लावायची, मी डफली वाले जयाप्रदा नाचायचे.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं नेहमीच म्हणते आणि आपल्या सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. त्यामुळे हटके काय करणार आहोत तर आपले काही लाडके सिने अभिनेत्री किंवा काही आपल्या या क्षेत्रातील मंडळी आहेत त्यांना भेटणार आहोत. त्यांच्या घरी हटके असं काय यंदाचा देखावा आहे किंवा डेकोरेशन आहे, मूर्तीची काय खासियत आहे, परंपरा काय वेगळी आहे, हे सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. आणि अशाच एका माहेरवाशिणीला आज भेटतोय. तिच्या माहेरचा गणपती आलेला आहे आणि ती माहेरवाशीण म्हणजे तुमची आमची सगळ्यांचीच लाडकी sukanya mone. So sukanya mone हिच्या माहेरचा गणपती, त्याचा थाट कसा आहे, काय आहे त्याचं कोड कौतुक, तिकडे काय खास आहे, चल पाहूया. तर फायनली पोहोचलोय आपल्या लाडक्या सुकन्या ताईच्या घरी आणि घरी म्हणजे माहेरी आली आहे आणि ती माहेरवाशीण आहे.
हो.
छान गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. गोंडस असा बाप्पा आहे. तर किती वर्षांची परंपरा आहे माहेराची आणि माहेरवाशीण म्हणून आल्यावरती काय असतं मस्त माहोल?
खूप म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासून खरं तर आमच्याकडे गणपती आणि गौरी पण असायच्या आणि गौरीबरोबर गणपती विसर्जन व्हायचं.
हं. अच्छा. हं, हं, हं.
पण अ, माझ्या आईला नंतर असं झालं, की अ, मला भाऊ आहे, तर येणारी सून कितपत करू शकेल, कारण आता आपण नोकरी करतो, बाहेर जातो, तर तिला काही कठीण पडू नये.
हं. हं. खरंय. हं. हं.
आणि माझ्या आजींनी माझ्या वडिलांसाठी म्हणून गौरीचं घेतलं होतं करणं.
हं.
मग जेव्हा माझा भाऊ बसवायला लागला गणपती, तेव्हा मग आम्ही आधीच्याच आम्ही अ, उत्तरपूजा केली आणि मग माझा भाऊ बसवायला लागला.
हं.
मग तेव्हा आमच्याकडच्या गौरी बंद केल्या आणि मग आता दीड दिवसाचा आमचा गणपती आहे हा आणि खूपच छान वाटतं.
हं. हां.
म्हणजे काय सांगू तुला, की एकतर माहेरी आल्याचं एक वेगळंच सुख असतं.
आल्याचं एक वेगळंच सुख असतं.
एकतर ते आणि माझी वहिनी अतिशय उत्तम मोदक करते.
वाह!
त्यामुळे आम्ही मोदक खायला आम्ही इथे येतो.
म्हणजे मोदक म्हटल्यावरती यायलाच हवं.
म हां. बेसनाचे लाडू, मोदक हे अतिशय उत्तम करते.
हां, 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 हां. हां.
त्यामुळे आम्ही इथे येतो.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचा जो मोन्यांचा गणपती आहे तो कोकणात असतो.
हं. हां.
आणि पूर्वी तर आम्हाला सुट्टीच मिळायची नाही गणपतीला, कारण पहिला दिवस झाला की रात्री बारा वाजता शिवाजी मंदिरच्या गल्लीत बसमध्ये बसून दौऱ्यावर निघायचं.
हं. हो.
त्यामुळे ते काही मिळायचं नाही सुख.
हं, हं.
पण आमच्या सोसायटीचं महत्त्वाचं म्हणजे मी अमृतकुंभ सोसायटी दादरमध्ये राहते.
हं.
माझं माहेर आहे.
हं.
तर इथे अ, आमच्याकडे दीपोत्सव आम्ही साजरा करतो, Ganeshotsav नाही करत.
अच्छा. आ.
कारण सगळ्यांकडे दीड दिवसाचे गणपती.
बरोबर.
त्यावेळेला बावन्न गणपती असायचे आमच्याकडे आणि दुपारी दोन वाजल्यापासून आम्ही आरती करायला सुरुवात करायचो.
बापरे! सुरू करायचं.
ते रात्री दोन तीन वाजता आम्ही घरी यायचो आणि जेवण नसायचंच कारण प्रत्येकाकडे खिरापत असायची आणि ती खिरापत सुद्धा ठरलेली सगळ्यांकडे.
<chuckles> काही ना काही का हो. हं, हं.
त्याच्यामध्ये बदल होता कामा नये, नाहीतर मग आरत्या कमी.
नाही. पण मग ती गोळा करून घरी आणायची की नाही?
तिथेच खायचं.
<chuckles>
तिथेच खाऊन टाकायची. फार अगदी पेढे-बिढे असेल तरच पिशवीतनं घालून आणायचं, पण असं फार कमी असायचं.
हां, हां. हं.
आणि जशी तुमची अ, खिरापत तशी आरती.
हं. अच्छा अवघड.
<laughs> चुकीचं होतं, पण आम्ही मजा असायची त्याच्यामध्ये पण हो.
<laughs> पण ती तेव्हा-तेव्हाची येस.
त्यामुळे ती एक मजा होती.
हं.
पण आता काय झालंय बहुतेकांचे अ, मुलगे, जावई, सून हे सगळेजण आता परदेशात राहायला गेलेत.
हं.
काही फक्त सीनियर सिटिझन राहिलेले आहेत.
हं.
काही जणांच्या नोकरीमुळे त्यांना करता येत नाही. त्यामुळे काही जणांकडे चांदीचे गणपती आलेत.
हं.
मग तिथेच विसर्जन करतात. पूर्वी आम्हाला ते केळीवाल्याच्या गाड्या असतात माहितीये?
तिकडचं जातं. हां.
त्या चार गाड्या लागायच्या आम्हाला.
सगळे एकत्र गणपती बापरे!
सगळे एकत्र जायचो आणि तेव्हा आम्ही चौपाटीवर जायचो विसर्जनाला शिवाजी पार्कला.
हं. हो, हो.
त्यावेळेला आम्ही अ, वाजत-गाजत पण आमचं बेंजो-बिंजो नाही हां.
हं, नाही, नाही.
आम्ही टाळ मृदुंग वाजवत, छान गाणी म्हणत, वेळोवेळी थांबत, आम्ही मोठ्या ठिकाणी म्हणजे अजूनही आठवतं अतुल परचुरेच्या घरासमोर आम्ही थांबायचो आणि तिथे थांबून आम्ही अ, राउंड सर्कल असं घेऊन आम्ही व्यवस्थित ते सगळं गायचो, श्लोक म्हणायचो आणि मग पुढे जायचो.
वाह! हं. तर थांबायचं. हं, हं. वाह!
तर अशी आमची ती अ, विसर्जनाची पद्धत होती आणि ती अजूनही आहे.
तेव्हापासूनची परंपरा आहे पण आता हं, हं.
कारण हे सगळं आपली पुढची पिढी पण बघत असते.
खरंच.
कारण आता जेव्हा माझी मुलगी साता समुद्रापलीकडे राहते, पण <clears throat> तिथे सुद्धा तिने गणरायाचं आगमन असंच केलं.
हां.
कारण लहानपणापासून इथे असल्यामुळे मामी काय करते गणपती आल्यानंतर, कारण मी तर नव्हतेच.
तिने ते सगळं पाहिलं.
कारण माझे शूटिंग असायचं आणि दुसऱ्या दिवशी सुट्टी हवी पहिल्या दिवशी म्हणून रात्र नाईट शिफ्ट करायची.
हो. हं, हं. हं.
सीरियलचं शूटिंग ते व्हायला पाहिजे वगैरे.
हो, हो.
त्यामुळे जुलिया इथेच मोठी झाली.
हं, हं.
तर ते बघून-बघून आता ती तिथे सुद्धा तेच केलंय तिने. तिचे रूममेट्सनी गणपती जेव्हा आणला, तेव्हा तिने रूममेटच्या सांगितलं की पाय पुढे करा, मग दूध, पाणी, मग हो, हो.
किती गोड! हां. आहा! आणि हे बघून तुला कसं वाटलं?
अ, म्हणजे भरून आलं मला खरं सांगते, की ते ती तिकडे करतीये आणि <laughs>
हां. हां. नाही मला ऐकून इतकं छान वाटतंय म्हटलं तुला ते सगळं त्याच्यात रुजलेलं आहे.
खरं.
ते सगळं दिसतंय त्यांना.
खूप, खूप बरं वाटतं, की तिकडे जाऊन सुद्धा ती मनोभावे हे करतेय किंवा तिकडे गणपती मिळत नाही, तर त्यांनी गणपती तयार केलाय तिकडे.
खरं. ओह! किती छान.
आणि सगळं अगदी त्यांनी आज गाजराचा हलवा केला, खीर केली, शिरा केला, छान व्यवस्थित त्यांनी अ, the the नैवेद्य दाखवला.
आहा! हं, हं.
त्याच्यानंतर तेवढंच नाही तर आज संध्याकाळी त्यांनी मी व्हिडिओ दाखवेन तुला नंतर.
हं.
आज संध्याकाळी त्यांचे जे अ, परदेशी मित्र-मैत्रिणी आहेत, त्यांना पण घरी बोलावलं आणि आरतीमध्ये सामील केलं आणि त्यांना त्यांनी आरती करायला लावले.
हं, हं. वाह! मस्तच झालं म्हणजे. क्या बात है!
तर हे खूप भरून येतं आणि हे जे अ, माझ्या आईचे, वहिनीचे संस्कार आहेत, ते ती तिथे पण रुजवते, तिथपर्यंत घेऊन गेली आहे ती.
हं. नाही आणि ते ॲक्चुअली कसं आहे ना, असं अनेकदा म्हटलं जातं, की जे अ, पेरलं जातं ते उगवतं आणि ते ह्याच पद्धतीत आपल्याला दिसतंय.
तर ते हो. पण अगं पेरणारे खूप आहेत.
हं.
पण त्याचा देणारे खूप आहेत, पण घेणारा कसा घेतो हे पण महत्वाचं आहे ना, की संस्कार सगळेच करत असतात.
तेव्हा हं. खरंय, खरंय. हं.
पण ते संस्कार पुढपर्यंत नेणारी आज मुलं कुठे आहेत? म्हणजे असतीलही हां.
हो, त्याने हो, पण अनेकदा ते कुठे ना कुठे हे होतं.
हां.
पण हे सगळे हे सगळे परंपरेची शिदोरी तिने घेऊन ती पुढे आलेली आहे आणि छान माहेरचा बाप्पा आहे आणि माहेर म्हटल्यावरती आई हे म्हणजे आणि इथे आल्यानंतर ना sukanya mone ना जर तुम्ही ओळखत असाल, मी तर तिला खूप चांगली ओळखते, तर त्याच्या दसपट जर तुम्हाला असा ठसका वगैरे हवा असेल तर त्या सुद्धा आहेत.
<laughs> <coughs> <laughs>
तर त्यांच्याशी जरा गप्पा मारूया आपण, त्यांना त्यांचं त्यांच्याकडनं जरा जरा जाणून घेऊया. सो
हा जो उत्साह आणि जिद्द आहे ना, ती सगळी इकडनंच आलेली आहे.
येस, इकडनंच आलेली आहे ना, इकडनंच आलेली आहे.
हो, प्रश्नच नाही.
सर अ, म्हणजे आता इतके वर्ष, आता जे काही तिने सांगितलं, इतके वर्षांचं सगळं जे काय सरमिसळ होऊन आता छान पुढच्या पिढीने हे सगळं हाती घेतलेलं आहे.
प्रश्नच नाही.
तुम्ही किती वर्ष हे पाहताय आणि आता कसं वाटतं?
मला आता अ, साठ पेक्षा जास्तीच झालं. साठ पासष्ट वर्ष झाली.
बापरे!
म्हणजे गणपती येऊन हां, ती आता नव्वद वर्षाची आहे.
हा, एक्झॅक्टली. आणि नव्वद वर्षी इतकं छान व्यवस्थित सगळं केलेलं आहे.
<laughs>
मोदक खाता की नाही?
मी सगळं खाते.
सगळं. आणि हा, पण मोदक मोदक हा झालाच पाहिजे की नाही?
म्हणजे ते नॉनव्हेज वगैरे नाही. हो.
ती मागच्या वर्षीपर्यंत करायची सुद्धा.
आणि मगाशी अरे आता वयोमानाप्रमाणे पण अजूनही छान मस्त.
हो. <chuckles>
पण जेव्हा लेक माहेरी येते, छान असं सगळं छान असतं, तेव्हा आई म्हणून कसं वाटतं?
अरे काय? नाही मी वाटतं तसंच वाटतं मला, माझ्या मुली याव्या घरी, माहेरी याव्यात, असं वा नेहमी वाटतं.
हं.
आता ही मोठी मुलगीसुद्धा आता किती दिवसांनी आली, कारण त्यांना बरं नव्हतं ना, त्यामुळे मग ती आली नव्हती.
बरोबर. हं. हं.
मग ती आज आली. आता ही कधी सुट्टी असेल तर इथे जवळ असून पण येऊ शकत नाही ती.
हं. हो, असं होतं.
हां.
आणि हे मी फारच रिलेट करू शकते की जवळ असूनही माहेरी जाता येत नाही, हे रिलेट करू पण खरंय.
कारण कामच तसं, पण मला वाईट वाटत नाही, कारण असं की तुम्ही काम करा.
हं.
हां, मी आनंदी आहे, तुम्ही काम करा.
येस.
मी आनंदी आहे, तुम्ही सुखात असाल ना, की मला आनंद मिळतो. असं आहे.
क्या बात है!
हो.
तर असं अशा पद्धतीने छान छान मस्त मस्त आमचं सुरू आहे. सो सुकन्याताईशी अजून गप्पा मारायच्याच आहेत. आईना जरा फ्री करतो आणि अजून गप्पा पुढे चालूच ठेवतो. चला, माहेरपण, आईपण आणि बाईपण, त्याच्यामधलं बहीण सुद्धा आता आलेली आहे. आणि I don't know, पहिल्यांदा मी त्यांच्याशी सं-, संवाद साधते, कारण काय इतक्यांदा सुकन्या ताई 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 इतक्यांदा म्हटलेलं आहे, पण सुकन्या ताईंची ताई आज पहिल्यांदाच माझ्यासाठी तरी कॅमेरा समोर येत आहेत.
हो, हो.
सो जेव्हा म्हणजे गणपतीबद्दल हो <laughs> तेच, आणि तेच मला विचारायचं होतं की जेव्हा सुकन्या ताईला ताई म्हणतात तेव्हा तुमच्यातल्या ताईला किती अ, सुखावल्यासारखं वाटतंय.
ती दिसते लहान पण माझ्याहून दहा वर्षांनी मोठी आहे. <laughs>
जेव्हा तिला ताई म्हणतात तेव्हा मला इतका आनंद होतो की नाही, की मी जेव्हा तिला जायची ना प्र प्रयोगाला वगैरे, लोकं तिला भेटायला यायची, तर मी अशी लांब उभी राहायची आणि बघायची कोण काय रिएक्शन देतंय, तिला कसं प्रेम करतंय, कसे कमेंट्स करतायत आणि किती तिच्यावर प्रेम करतात.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
मला खूप समाधान वाटतं.
वाह, वाह, वाह!
अजूनही म्हणजे प्रत्येक पिक्चरला, नाटकाला तिला असं बक्षीस मिळालं की मला खूप आनंद होतो. आणि तिला मला नेहमी तिला आशीर्वाद असतो की तू खूप मोठी हो.
हां.
तर म्हणते मोठी म्हणजे अशी होऊ का? नाही, नाही, अशी नको होऊस, खूप बक्षिसं मिळव.
<laughs> हो.
अगदी सुलोचनाबाईंसारखी शेवटपर्यंत काम करत राहा म्हटलं.
आहाहाहा! वाह, वाह, वाह! किती अगदी थोडकी
ही
<laughs> हो.
पण किती मोठा आशीर्वाद आहे हा. आणि गणपती बाप्पा मागे आहे, पाठीशी आहे तिच्या, म्हणून छान-छान काम सुरूच आहे.
हो.
तो तथास्तु म्हणतोच आहे. त्यात तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. त्याचसोबत तुमच्यासुद्धा दोघींच्या मस्त छान गणपतीच्या आठवणी असतील.
नक्कीच.
काय आवर्जून आठवतं? कारण काय एकत्र आल्यावरती बालपण येणार नाही समोर असं होणारच नाही.
बरोबर.
त्यात माहेरच्या घरी आल्यानंतर सो काय आवर्जून आठवतच आठवतं?
मुख्य म्हणजे माझे वडील आर्टिस्ट होते आणि गिरगावमध्ये जो लालबागचा राजा किंवा हे जे लालबागचे गणपती आहेत, तर ते माझे वडील आखणी, आखणी म्हणजे डोळ्यांचं हे आणि अ, पितांबराची किनार याच्यामध्ये एक्सपर्ट होते.
अच्छा. हं. हं. हं, हं. ओह! अच्छा.
आणि ते तिन्ही लालबागचे गणपती माझे वडील करायचे.
हां.
हो.
ओह!
आठ आठ दिवस वरती बसून असं बावीस बावीस फूट जे आता गणपती बघता तुम्ही, तर माझ्या वडिलांनी जवळजवळ दहा ते बारा वर्ष केलेले आहेत.
वाह! हो नाही.
मग आम्ही दादरला आलो.
हां.
दादरला आलो तर वडील आर्टिस्ट, आई आर्टिस्ट, त्यामुळे आमच्याकडे तेव्हापासूनची इको फ्रेंडली पद्धत आहे.
हं. आणि ती अजूनही सुरूच आहे.
आणि दादरमध्ये काय मिळत नाही, सगळं मिळतं.
सगळं मिळतं खरं.
आयडियल हाताशी आहे. त्यामुळे तिथनं पेपर आणायचे, रात्री आई कटिंग करून द्यायची, आम्ही चिकटवायचो, वडील मखर करायचे आणि पहाटे चार वाजेपर्यंत ते मखर वगैरे करायचे.
हं. हं. हं.
इतका आनंद व्हायचा ना आम्हाला
हां, हां, हां.
<chuckles>
की सगळेच आम्ही तिन्ही भावंड त्याच्यामध्ये मदत करायचो.
हां. हो.
तर इको फ्रेंडली पद्धत तेव्हापासून आमच्या घरात आहे.
हं, हं.
आणि नंतर मग कालांतराने माझा भाऊ पण आर्टिस्ट झाला आणि तू म्हणतेस तसं की व्यवसायाने बिझी असतात, कधी घरी असतात नसतात, तेव्हा मग हे रेडीमेड डेकोरेशन करतो, पण शक्यतो इको फ्रेंडलीवरती भर असतो आमचा.
हो. हं. खरं आहे. नक्कीच. आणि ती बैठक जी आहे ती छान अ, पारंपरिक लाकडामध्ये दिसून येतंय आणि ती I am sure की बरेच वर्ष, कारण काय आत्ता असं पाहायला मिळत नाही.
हो. हो, हो, हो. हो. <clears throat> नाही.
आत्ता असं कुठेही मिळत नाही.
हो, हो.
तर मग कधीपासून हे अशी बैठक आहे आपल्याकडे आणि किती फुटाची मूर्ती असते? क कसं हं.
साधारण दीड फुटाची, अडीच फुटाची असते.
हं.
याच्यापेक्षा मोठी आणत नाही आम्ही.
ओके.
कारण विसर्जनाला पण ती कठीण होते. त्यामुळे आणि शाडूचीच असते.
तेवढं बरोबर आहे. हं, हं. Eco friendly yes.
शाडूचीच असते. आणि आधी बाबांनी माझ्या लाकडाचं तयार केलं होतं, फोल्डिंगचं केलं होतं तयार.
हां, तेव्हा ते आधी द यायचे.
अ, बरोबर ते करायचं आणि मग नंतरही केलं हे पण बरेच वर्ष आहे आता आणि मुख्य म्हणजे नुसतं हे आम्हाला नाही तर भाच्यांना सुद्धा माझ्या हेच असंच मखर आवडतं, की त्यांना पण ते पारंपरिक आहे तेच आवडतं किंवा सुटसुटीत आणि छान दिसतं.
हो. हं, हं. हं, हां. खरंच आणि ते दिसायला छान सुटसुटीत आहे एकदम.
आता यावेळेला हा फ्लेक्स लावलाय आम्ही मस्तपैकी, बॅकड्रॉप आहे आणि हे आता मला मिळालं होतं, तर तो लावलाय तिकडे मागे.
हां. येस. हां, म्हणजे ते तिकडे येस. आणि I am sure आता ह्या वेळेला इतकं सगळं काय-काय खण हे इतकं इतकं प्रेमाने मिळालेलं आहे, की त्याच्याबद्दलची एक वेगळी आपुलकी निर्माणच झाली असेल.
हो, खूप, खूप, खूप. खूप, खूप. हो. हो. आणि मी दरवर्षी अ, गणपतीरायासाठी एक एक एक-एक दागिना बनवत गेले.
ओके.
कारण त्याच्यामुळेच सगळं मिळतंय, त्याच्यामुळेच हे यश मिळतंय.
खरं आहे.
तर मला असं वाटतं, की जे आम्हाला आईनी सांगितलेलं आहे, की आपल्यातली जी मिळकत असेल ती थोडी अ, थोडी-थोडी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी दान करावी. काही सामाजिक संस्था असतील त्यांच्यासाठी दान करावी.
हं.
असं नाही की तुम्ही लाखांनी करा, पण जे काही तुम्हाला सहज स शक्य आहे तेवढं. आणि मग दरवर्षी मी एक-एक अ, दागिने त्याच्यासाठी करत गेले.
वाह! यावर्षी काय आहे मग स्पेशल?
आता नाही यावर्षी खरं तर मला त्याची अ, हे बनवायची होती सोंडीवरचं.
सोंड, हां.
पण अ, यावेळेला मी थोडीशी आजारी होते, त्यामुळे करता नाही आलं.
हां.
पण आता पुढच्या वर्षी ती मी करणार आहे.
पण वाह! सो पुढच्या वर्षी आपल्याला माहिती आहे, जेव्हा आपण येणार आहोत, तेव्हा आपल्याला मस्त बाप्पाची सोंड दिसणार आहे.
<chuckles> येस, नक्की. हो.
त्यात
आणखीन एक गंमत सांगायची म्हणजे त्यावेळेला आत्ता जरा एक दोन वर्ष नाही खरं याच वर्षी.
हं.
पण आम्ही दरवर्षी म्हणजे मी, आई आणि ताई आम्ही नऊवारी साड्या नेसायचो पहिल्या दिवशी.
हं. हां, अरे वाह!
आणि त्यासाठी नेसायची,
नेसायच्या ना प्रॉपर?
प्रॉपर
हां,
नेसायची,
नेसायचो.
नेसायचो.
घालायची नाही.
नाही नेसायचे. हां.
नेसायची आणि ती आम्हाला आईनी शिकवली विथआऊट एनी पिन.
ओ,
हो.
फक्त पदराला पिन, बाकी कुठेही पिन नाही.
पिन बाकी कुठेच नाही आणि ती राहायची व्यवस्थित.
कुठेही नाही काष्ट
आणि ह्याचा उपयोग मला ह्याचा उपयोग मला जन्मगाठ नाटकात झाला होता, की एका ब्लॅकआउटमध्ये मी साडी चेंज करायचंय.
बघा. ओह! हां, तिकडे नेस चेंज करायची. वाह!
तर हे त्यामुळे आम्ही नंतर मग वहिनी आली, ताई लग्न होऊन अ, तिकडे गेली.
हं, हं. हं.
वहिनी आली, पण वहिनी आणि मी सुद्धा नऊवारी साडी नेसायचो.
किती छान.
आई आम आईने आम्हाला शिकवलं आणि आम्ही नऊवारी पहिल्या दिवशी नऊवारी साडी, खोपा, छान
आहाहा!
नाकात नथ अगदी.
दागिने असं आम्ही करायचो.
मस्त.
आणि मी मागच्या वर्षीसुद्धा पण मी शिवलेली घातली होती नऊवारी साडी.
आ. <laughs> वेळ नाही.
कारण खूप लोकं येतात आणि मग आणि थोडं-थोडं तर आईची तेवढी मदत होत नाही वहिनीला, मग थोडी मदत करायला पाहिजे या हिशोबाने मी थोडं ते कमी केलं.
खरं आहे. हो. खरंच. हं.
आणि यावर्षी तर म्हटलं नाही, कारण खूप जण येतात आणि मग ते जमत नाही वहिनीला एकटीला.
गडबड.
म्हणून मग मी यावेळेला पाचवारी साडीवर आले. पण मला स्वतःला सुद्धा नऊवारी साडी खूप आवडते आणि
हो. आणि तुला दिसतेही छान.
हां, yes.
<chuckles> thank you.
ती खुलून दिसते बाबा. ब पटलेलं आहे.
आणि अ, तिला काय तिला सगळंच आवडतं माझं.
अ <laughs>
आणि दरवर्षी आई आमच्यासाठी नवीन नऊवारी साडी घ्यायची.
हो, पण मग बहीण वाह!
तर भरपूर साड्या आहेत माझ्याकडे अशा आईच्या.
पण मला
हो, हो.
<chuckles>
यावरनं आता ते आवडतं हे ठीक आहे. पण बहीण म्हणून अनेकदा भांडणं ही लहानपणी होतात. मग अजिबात नाही, नाहीच?
खरं नाही, कारण का एक तर दहा वर्षांनी माझ्यापेक्षा मोठी, भाऊ
नाही.
त्यामुळे पण धपाटे?
माझ्यापेक्षा आठ वर्षांनी मोठा.
नाही, नाही, नाही.
धपा नाहीच.
कधीच नाही. त्यामुळे त्या दोघांनी माझे लाडच केले.
वाह! अरे वाह!
कधीच नाही. उलट मीच त्यांच्यावर डाफरते.
<laughs>
म्हणजे मी त्यांची मोठी बहीण आहे. मीच कधी-कधी ओरडते.
हं, नाही आता ताईगिरी तिकडनं येते का
मीच कधी-कधी हे करते. हां,
असं.
थोडीफार?
असं होतं.
पण आम्ही समजू शकतो की ती लहान आहे सोडून देतो.
अरे वाह!
असं.
आणि मला असं स्वतःला वाटतं, की ह्यांच्यापेक्षा मी जग जास्त बघतेय आता आणि बघितलंय.
खूप फिरतात, खूप हे होतात.
असं असं मला वाटतं.
खरंच.
त्यामुळे बाहेरच्या जगात काय-काय चालू आहे ते
अनुभवाचं थोडा
अनुभव.
मी सांगत असते.
आणि ही क्रोशा वगैरे खूप छान करते.
अरे वाह, वाह, वाह!
त्याच्यामुळे तिला ते सारखं हे करून दे मला, ते करून दे मला आणि तिला आता ते तेवढं फास्ट होत नाही.
हां, ते करून हां, हां, हां.
पण असं कसं होत नाही? मला येत नाही ना कारण ते.
<laughs> त्यामुळे ती हेच हां, मग
ते मला येत नाहीये असं होतं.
आणि
ते कसं येतं तर
हां.
माझी पंचायत काय होते, अरे माझ्या बहिणीने मागितलं मग मी का नाही देणार?
म्हणजे द्यायलाच हवं. हो, म्हणजे ते द्यायलाच हवं. म्हणजे दोन्हीकडनं मरण.
द्यायलाच पाहिजे.
हां.
ते पण आता ना माझं
पण मला नृत्याची आवड सुद्धा म्हणजे नृत्य मी करायची.
त्यांच्याकडून हां.
मग ती रेकॉर्ड लावायची, मी डफली वाले जयाप्रदा नाचायचे.
<laughs>
तर तिच्या लक्षात आलं हे, की हिला नृत्याची आवड आहे.
हां.
तर तिने आई-बाबांना सांगितलं, की हिला आपण घालूया कुठेतरी.
डान्स <unintelligible> बरोबर, खरंच.
पण ते कुठे घालणार? कारण त्यावेळेला परवडायला पण हवं ना. इथून कुठे जायचं पाचशे पाचशे रुपये फी परवडायची नाही.
हो, हो.
तर तिने ते शोधून काढलं, की वनिता समाजमध्ये सुचेताताई भिडे चापेकर यांचा नृत्यवर्ग आहे आणि फक्त पंचवीस रुपये फी आहे.
हां.
तर तिथे तिच्यामुळे मी माझं नृत्य कंटिन्यू झालं.
तेही आलेलं आहे आणि त्यांनी तर सेकंड इनिंग अजून बहरली आणि त्यां त्याच्यातून पुन्हा एकदा छान तू उभी राहिलीस त्या कलेमुळे आणि त्यामुळे हे सगळं कुटुंबाचे हां,
हो, प्रश्नच नाही. ए दादा ये.
त्यामुळे मला तिचं
या, या, या.
ये, ये दादा ये. दादा ये.
असं कसं आता बहिणी बोलवतायत तर यायलाच पाहिजे.
मग?
या, या.
त्यामुळे जास्त कौतुक आहे.
सो बघा, सो हे त्रिकूट पूर्ण झालेलं आहे.
हा माझा दादा. तर हा ग्राफिक डिझायनर आहे आणि तुम्ही येताना बघितलं असेल, की सगळे वेगवेगळ्या प्रकारचे गणपती लावलेत.
येस. हं, हं, हं.
तर हे सगळे दादाची क्रिएटिव्हिटी आहे.
ग्राफिकमध्ये.
Yes, yes. So बघा हे त्रिकूट पूर्ण झालेलं आहे.
<chuckles> <chuckles>
कुलकर्ण्यांचं हे त्रिकूट आहे आणि आता नंतर मोनेंकडची आपल्याला सुकन्या माहितीच आहे.
हो. <laughs>
पण कुलकर्ण्यांचं हे त्रिकूट आणि मगाशी आपण एकदम सीनियर कुलकर्ण्यांना भेटलो. नाईन्टी इयर्सच्या मस्त यंग अशा त्यांच्या आईला.
हो. <laughs>
सो जेव्हा आता हे इतकं भरभरून बोलतायत, अ, दोन बहिणी आहेत आणि जेव्हा या माहेरपणाला येतात, Ganeshotsav जेव्हा बहिणी आल्यानंतर वेगळा होतो की नाही, एकदम खास होतो की नाही?
नक्कीच, नक्कीच. अ, ह्याच्यात ह्या दोघींचं कॉन्ट्रिब्युशन पण बरंच आहे असतं, पुढे पण राहणारच आहे.
हं. हं.
त्याचप्रमाणे माझे भाचे कंपनी जी आहे त्यांचं पण कॉन्ट्रिब्युशन ह्याच्यात बरंच असतं.
हं.
असंच आमचा गणपती दिवसेंदिवस वाढत राहो, वाढत राहणार असं माझी आशा आहे.
येस. नक्कीच. आणि बहिणीचं हे यश बघून कसं वाटतं? Because मागचं वर्ष दोन वर्ष बाईपण तर वेगळाच आहे, पण इतरही सगळे प्रोजेक्ट्स गाजलेले आहेत. जिथे-तिथे कोडकौतुक झालेलं आहे. ती आपली आपलीशी आहे असं सगळ्यांना वाटलंय. जेव्हा तुमच्यातली ती तिथे बाहेर जाते, तेव्हा तुम्हाला हे सगळं कौतुक बघून कसं वाटतं?
मला अभिमान आहे की ती माझी बहीण आहे आणि पहिल्यापासूनच आणि
<chuckles> बोलण्याचं कुणाला?
बोलणार ना.
पहिल्यापासूनच तिचं हे कौतुक मी बघत आलेलो आहे. तिच्याबरोबर वा राहिलो असल्यामुळे पहिल्यापासून मला असं वाटतं की तिची प्रगती जी झालेली आहे ती मी फार जवळनं बघितलेली आहे.
हां. ती माझ्यामुळेच झालेली आहे.
आणि <laughs> असं मी म्हणणार नाही, पण वा पण पण
<laughs> माझा सिक्युरिटी गार्ड आहे तो. <chuckles>
काय?
आमचा आमचा घरचा सपोर्ट असल्यामुळेच ती एवढी करू शकते असं मला तरी वाटतं.
नक्कीच. नाही,
प्रश्नच नाही.
तिच्याकडे आहे आहे तो भाग वेगळा आहे.
नाही अ हं.
असणं आणि त्याला प्रोत्साहन
प्रश्नच नाही.
हं, खरंय.
देणं हे जास्ती महत्त्वाचं आहे. आणि आमच्या सर्व कुटुंबाचा तिला सपोर्ट असल्यामुळे आज ही या पदाला पोहोचली असं मला तरी वाटतंय.
आणि नुसतंच माझ्यासाठी नाही तर माझ्या लेकीसाठी सुद्धा.
हो.
कारण ते एक महत्वाचं होतं. तर मा जुलियाला जुलियाकडे बघणं, तिला वाढवणं हे या तिघांनी मनापासून केलं आणि ते खूप महत्वाचं असं मला वाटतं.
हं. हां.
माझी आई म म्हणेलच कारण तिची नात आहे.
हो.
पण दादाने आणि वहिनींनी पण त्याला अ, सपोर्ट करणं, त्याला पाठिंबा देणं हे खूप महत्वाचं आहे. कारण तिच्या तिला गाण्याच्या क्लासला नेणं, तिला शाळेतनं आणणं हे सगळं दादा करायचा, वहिनी करायची किंवा अचानक नाईट शिफ्ट लागायची.
सगळं. हं.
त्यावेळेला पाळणाघरात जर असती तर मी करूच शकले नसते.
नाही तर
मग दादाला सांगायची नेऊन सोडशील का? तो बिचारा कितीही काम असलं तरी रात्री अकरा वाजता स्कूटरवरनं जुलियाला घरी सोडायचा आणि मग तो कामाला बसायचा. त्यामुळे त्यांचा सपोर्ट आहे म्हणूनच मी इथपर्यंत आहे.
खरंच आहे. आणि माहेर अ, माहेर आपण म्हणतो, सो माहेर का महत्वाचं असतं, किती महत्वाचं असतं, कसं महत्वाचं असतं, तर हे सगळं इथून अगदी थोडक्यात दिसलेलं आहे.
प्रश्नच नाही.
म्हणजे अगदी पाठीवरची थाप ही खूप महत्वाची असते आणि जर ती माहेराकडून आली ना तर त्याचा गोडवा वेगळाच असतो, काहीही म्हणा तुम्ही.
हो.
सो ही जी त्रिकूट होतं ते आपल्याला भेटलं.
<chuckles>
छान Ganeshotsav त्यांचा मस्त अनेक वर्ष सुरू आहे. त्यांच्या आईना सुद्धा भेटलो. So thank you so much, तुम्ही अशा पद्धतीने व्यक्त झाला. जाता जाता अ, आज अ, छान Ganeshotsav आनिमित्त एकत्र येतात, बालपण पुन्हा जगता, सगळं सगळं एकत्र येऊन येतात.
धन्यवाद.
एकमेकांना या Ganeshotsav आनिमित्त बालपणातले एक काहीतरी सांगायचं असेल किंवा तेव्हा तेव्हा काहीतरी असेल जे आजही आठवतं आणि ते तेव्हा घडलं होतं, तर ते काय असेल?
नाही, खरं तर हेच म्हणजे अ, डेकोरेशन हेच महत्वाचं आहे.
हम्म.
कारण आम्ही काही काही कधीच आम्ही बाहेरनं काहीतरी उसनं आणून केलेलं नाही.
मग आणलाच.
कारण वडिलांनी जी आजपर्यंत आम आम्हाला शिकवलं तेच आम्ही आजपर्यंत करत आलो.
हम्म.
आणि आता दादाच्या डोक्यात जे वेगवेगळं येतं ते आम्ही करत असतो. आणि माझे आणि भाचे
ती सगळी क्रिएटिव्हिटी दिसून येते आता.
हाही आर्टिस्ट आहे.
सुद्धा माझे अर्थात आणि भाचे सुद्धा
हो.
हा आर्टिस्ट असल्यामुळे
मला ह्याची दोन मुलं सुद्धा तितकंच प्रेमाने करतात. कारण तेही तेही खूप महत्वाचं असं मला वाटतं.
आणि या सगळ्यात जुलियाला किती मिस करतात?
<chuckles>
भरपूर, भरपूर मिस करतो.
खूपच, खूपच, खूप खूप.
ती सारखी रडते, की तिला इथे यायला मिळालं नाही.
हा.
सारखे तिला व्हिडिओ कॉल चालू आहेत आमचे. इथली पूजा दाखवतो, आरती दाखवतो, कोण काही पाहुणे आले ते दाखवतो. सतत तिची आठवण येते आम्हाला. त्यामुळे ती कधी एकदा इथे येते असं झालेलं आहे आम्हाला आता.
नक्कीच, नक्कीच. I am sure ती हे सगळं बघणार आहे आणि तिलाही तितकीच आठवण येणार आहे.
<chuckles>
पण तुमचे सगळे संस्कार घेऊन ती तिकडे छान Ganeshotsav साजरा करतेय. सो असंच छान छान एकत्र येऊन मस्त मस्त हे जपा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत आणि सुकन्या ताईला तर पुन्हा पुन्हा भेटायला मला तर फारच आवडतं.
हो. <chuckles>
So thank you so much.
आणि महत्वाचं म्हणजे मला माहिती आहे खूप कमी वेळ आहे, पण आमच्याकडची आमच्याकडचा हा प्रसाद सुद्धा वेगळा असतो खिरापत.
हम्म. नाही नाही, येस येस, राहिलंय. हो. खिरापत.
हे आमचं हे माझ्या आईला अ, खूप आवडतं आणि आईची आयडिया आहे ही, की हे छोले मिरी आहे.
येस येस. हां. काय आहे एक्झॅक्ट?
खाऊन बघ.
ओ ओके.
सगळीकडे गोड-गोड, गोड-गोड मिळतं ना.
खायला सांगितल्यावरती थांबायचं नाही.
मग लगेच, लगेच खाऊन बघ.
लगेच.
हम्म, खूप क्रंची आहेत आणि हे घरी
<laughs>
मस्त.
बनवता?
नाही, नाही. हे
नाही, नाही, नाही.
अच्छा, ओके.
आणतो आम्ही आता.
फक्त पॅकिंग.
पण म्हणजे गोड-गोड, गोड-गोड सगळीकडे होतं.
बरोबर, काहीतरी वेगळं.
आमच्याकडे मग कोण पेढे आणतं, कोण ते का काजू मोदक आणतात वगैरे अमुक-तमुक, म्हणजे त्याच्यामुळे ते गोडच होतं सगळं.
हम्म. काय काय नाही तर हे तरी खायला, म्हणजे बाप्पाला भेटायला या, पण हे खायला या.
आणि जी डिश देतो जी डिश देतो ती तुला थोड्या वेळाने
हम्म.
आमच्या बाप्पाला चमचमीत जास्त आवडतं.
मिळणार आहे तुला.
मिळणार आहे मला ही.
थोड्या वेळाने मिळणार आहे तुला.
<chuckles> हम्म.
ते आम्ही अ, बटर कॉर्न आम्ही देतो आणि चटपटीत एकदम.
वॉव!
<laughs>
हा हा म्हणजे
आमच्या आमच्या
ते हिचा मुलगा बनवतो आमच्याकडे.
हं.
आमच्या गणपतीला चटपटीतच खाणं जास्त आवडतं.
वा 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 वा. सो मस्त छान, म्हणून त्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरती पण असा छान तृप्त आहे तो बाप्पा मस्तपैकी. सो असाच कुलकर्ण्यांच्या बाप्पांना भेटायला आलो सुकन्या मोनेसोबत. माहेरचा बाप्पा, माहेरवाशिणी भेटल्या, छान खंबीर खांदा त्यांच्या मागे जो उभा होता तो दादा भेटला, आई भेटली, मस्त Ganeshotsav झालेला आहे.
<laughs>
जाता जाता सध्या समाजात बऱ्याच गोष्टी आज सुरू आहेत आणि न न- बायकांबद्दलच नाही, पुरुषांबद्दल, सगळीचकडे काहीतरी.
खूप, खूप. सगळीकडे.
पण आज एक सक्षम स्त्री पण तू स्वतःच्या आयुष्यात अनुभवलेला आहेस, यांच्या रूपात, आईच्या रूपात तुझी लेक इतकी छान हे आहे.
हो. हो. हो.
आज प्रत्येक आपली जी मैत्रीण तिथे बसली आहे तिला अगदी मोलाचा काहीतरी एक मैत्रीपर सल्ला असेल तर तो काय असेल?
स्वसंरक्षण करण्यासाठी तर वेगळं शिक्षण आपल्याकडे घेतलंच पाहिजे प्रत्येकाने. कारण आता फक्त आपण पूर्वी हा स्टेटस होता, की नाही माझी मुलगी कराटे शिकायला जाते. तर त ने ते न करता प्रत्येकानी शिकलं पाहिजे आणि नुसतं शारीरिक नाही तर मनाने सुद्धा आपण मुलांना आपल्या भक्कम केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण आता अ, आमच्या आई-वडिलांनी आम्हाला मुद्दाम काही शिकवलं नाही, पण आम्ही असे कुठे हरलो नाही. आमच्या मनात कधीच आमच्या आयु आयुष्यात काही आलं नसेल का दुःखाचे क्षण?
हो.
आलेच आहेत आमच्या आयुष्यात. पण तरीसुद्धा एवढं-तेवढं काही झालं, की लगेच आपल्याला आत्महत्येचा विचार येतो.
हो.
तर असं करू नका. जीवन इतकं सुंदर आहे आणि आपल्याला आपल्या आई-वडिलांनी त्यासाठी वाढवलेलं आहे, की तुम्ही इथे ह्या जगात येऊन काहीतरी नवीन केलं पाहिजे.
खरंच.
तर जसं मला माझ्या आईने नेहमी सांगितलं, की जगात कुठेतरी तुझ्या नावाची पाटी ला दिसली पाहिजे मला. तसं मी माझ्या जुलियाला सांगितलं, की जगात कुठेतरी पाटी दिसली पाहिजे तुझ्या नावाची मला.
क्या बात है.
तर त्याच्यासाठी आपण सक्षम केलं पाहिजे मुलांना.
खरंच.
आणि काय होतं माहिती आहे, की खूप मनामध्ये खूप काही चालू आहे खरं तर. पण आपण बोलू शकत नाही कारण आता आपल्याकडे लिमिटेशन्स खूप आहेत. पण ते सहनही होत नाही अशातली गत झालेली आहे. तर ह्याच्यासाठी आपण स खरं तर यावेळचा Ganeshotsav एवढा थाटामाटात साजरं करण्याचं मन नाहीये. कारण आपल्या आजूबाजूला जे काही चाललेलं आहे, पण तरीसुद्धा असं वाटतं, की तोच विघ्नहर्ता आहे.
जे काही घडतंय. खरंच.
आणि त्याच्याच समोर आपण आपलं गाऱ्हाणं घालायचं आहे आणि त्यामुळे त्याला त्याचं आगमन हे आपल्या सगळ्यांसाठी आनंददायी आहे आणि तो हे विघ्न दूर करणार आहे म्हणून त्याची आपण पूजा करायची आहे.
नक्कीच. खरंच, खरंच.
त्यामुळे अ, प्रत्येकाने आता आणि म्हटलं सक्षम प्रत्येकाने मुलगा असो, मुलगी असो, कोणी असो, पण सक्षम केलं पाहिजे, स्वावलंबी केलं पाहिजे आणि विचारांनी मुळात त्यांना बळकट केलं पाहिजे असं मला वाटतं.
मुलगी असो, येस.
की
की जे आजकाल तुम्ही अ, सोशल मीडियावरती खूप काय-काय येत असतं, त्याच्यावरनं मुलांच्या डोक्यात काय-काय येत असतं किंवा आजकाल जे गेम्स आलेले आहेत, त्याच्यापासून आपण आपल्या मुलांना दूर कसं ठेवू शकू ह्याचा विचार प्रत्येक पालकांनी केला पाहिजे.
कसं ठेवायचं?
आणि ती ओली माती आहे, त्याला आपण जसं त्याला घडवू तसं ते घडतं. त्यामुळे मुळात पालकांनी बदलायला पाहिजे असं मला वाटतं, की पालकच आपल्या मुलांना पाचवीत असल्यापासून मोबाईल देतात आणि त्यांच्या हातात सुपूर्त करतात.
खरंच. हं.
हॉटेलमध्ये गेल्यावरती तुम्ही मुलांच्या हातात काय आपल्याला त्रास नाही, तो बघतोय ना, असं न करता जर कारण ते मी केलेलं आहे, की एखादं पुस्तक घेऊन जा, एखादी पेन्सिल पेन घेऊन जा, चित्र काढायला द्या.
हो. मोबाईल. हं.
मुलं छान रमतात त्याच्यामध्ये, त्यांचं ते विश्व आहे.
हं, हं, हं. हो.
त्यामुळे पालकांनी मुळात सुधारलं पाहिजे असं मला वाटतं आणि पालकांनीच आपल्या मुलांना तयार करायचं असतं.
खरंच आणि खूप उपयुक्त असा सल्ला दिलेला आहे आणि वेळीच कान टोचलेले आहेत. त्यामुळे हे सगळं आपण करणं खूप गरजेचं आहे.
<laughs>
जाता-जाता आता यावर्षी आम्हाला कुठे आणि कशी-कशी भेटणार आहेस?
माहिती नाहीये आत्ता अजून अ, आत्ता फक्त मी एक कलर्सची अ, शॉर्ट फिल्म केलेली आहे.
<laughs> हं, हं.
जे आता अ, बाईपण भारी रे नावाने येईल आता केदार शिंदे यांची.
हं.
मी आणि प्रार्थना बेहेरेच आहोत त्याच्यामध्ये.
हं.
आणि आता अजून नवीन प्रोजेक्टच्या बोलणी चालू आहेत.
येस.
आता बघूया कितपत काय-काय येतंय ते.
सो लवकरच भेटणार आहे एवढं नक्की आहे.
पण नक्की, नक्की, नक्की. काम तर करत राहणारच आहे, नाहीतर ही मला जगूच देणार नाही.
नक् येस.
<laughs> म्हणजे तिची इच्छा आहे की तू सतत बिझी राहा, काम करत राहा आणि ते प्रश्नच नाही.
<laughs> दिसणार. येस आणि आमचीही आहे, प्रेक्षकांचीही आहे, की सतत भेटत राहा, या ना त्या कारणाने आम्हाला दिसत राहा, मस्त-मस्त भूमिका करत राहा आणि बाप्पा पाठीशी आहेच. तथास्तु म्हणतोच आहे तो तुझ्या प्रत्येक गोष्टीला.
प्रश्नच नाही. प्रश्नच नाही.
So thank you so much. तुम्हाला भेटून खूप मस्त वाटलं.
धन्यवाद.
Thank you आणि हिला पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत.
धन्यवाद. <laughs>
So thank you so much. Ganeshotsav च्या शुभेच्छा देऊया आपल्या सगळ्या प्रेक्षकांना.
हो, येस. नक्की, नक्की. Ganeshotsav च्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि उत्सव जरी असला तरी सुद्धा आजूबाजूचं ध्यान ठेवून, आजूबाजूची परिस्थिती लक्षात घेऊन, आजूबाजूला आपल्या सीनियर सिटीझन असतात, लहान मुलं असतात, ते लक्षात घेऊन आपण आरती किती मोठ्याने म्हणायची आणि आपण फटाके किती जोरात वाजवायचे हे आपण ठरवायचं आहे.
हं, हं.
आपण तेवढे सुज्ञान आहात, सुजाण आहात. बाकी काय आपल्याला सगळं माहिती आहे. भरपूर मोदक खा, उकडीचे मोदक खा, भरपूर लाडू खा, मस्त राहा.
<laughs>
पुन्हा एकदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की
मोरया! मोरया! जय!